इंदू अनवाणी करणार देवदर्शन. इंदू आणि अदूच्या नात्यातला दुरावा होईल का कमी? इंदू आणि अदू देवदर्शनासाठी घरातून बाहेर निघाले आहेत. सकाळी जेव्हा अदू इंदूला विचारतो की तू बेडवर झोपणं न ऐवजी जमिनीवर का झोपलीस, मला सवय नाहीये लहानपणापासून, हे बोलून ती विषय टाळते. तर आता देवदर्शनाला जाण्यासाठी इंदूने अनवाणी देवदर्शन करण्याचं ठरवलं आहे.
तू चप्पल नाही घातलीस.
अनवाणी पायानंच जाणार आहे.
इंदू, काय वेडेपणा आहे हा?
हे माझे अनवाणी पायच रेणुका मातेच्या चरणापर्यंत पोहोचवतील बघ मला.
तर आता इंदूच्या या प्रयत्नांना यश मिळेल का? अदू आणि इंदूमधील दुरावा कमी होऊन त्यांच्या नवीन नात्याला सुरुवात होईल का? हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि असेच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.